जागेचं संरक्षण करायला हवं ना. TILR करा आणि ताबडतोब कुंपण भिंतीचं काम चालू करा. ताब्यात आपल्या महापालिकेचा बोर्ड लावा आणि प्लॉट आपल्या ताब्यात घ्या. किती वेळा वर्षी तुम्ही दिलेलं आहे तिथे?
त्याप्रमाणे आपण आणलेला आहे.
14 की 15 की 12?
2016.
2016. 9 वर्ष झाली. 9 वर्ष अजून कुंपण भिंत नाही घातली की बिल्डरकडनं त्या ठिकाणी तुम्ही कुंपण भिंत घालून ते बोर्ड पण नाही लावलाय. अशी कामं चौथ्या माळ्यावर शहर विकास विभागात होत आहेत. ज्या वेळेस संग्राम, ज्या वेळेस आपण एखाद्या डेव्हलपरला, म्हणजे तो प्रताप सरनाईक असू द्या किंवा हिरानंदानी असू द्या, आपण TDR स्वरूपात त्याला मोबदला देतो. काय तरतूद आहे कायद्यामध्ये?
कंपाऊंड करून घेणार.
कुंपण भिंत घालून महापालिकेचा बोर्ड लावायचा आणि सातबारा महापालिकेच्या नावाने चढवायचा. इकडे तुम्ही फक्त सातबारा महापालिकेच्या नावाने जागेवर कुंपण भिंतासाठी आम्ही शासनाकडनं पैसे आणलेत.
तर ते करून घेतो.
मी जर सांगितलं तत्कालीन कोण अधिकारी आहे त्यांना धरा धारेवर आणि लावा त्यांची इन्क्वायरी, तर काय होईल? किती सस्पेंड होतील? आता तर रिटायर पण झाले असतील लोक.
त्याच्यात सर 15% डिडक्शन करून हे केलेलं आहे कंपाऊंड घातल्यामुळे. ते सर मी करून घेतो JLR.
TILR करा, बाउंड्री द्या, कंपाऊंडचे पैसे, निविदा प्रक्रिया झालेली आहे, कंपाऊंड मारायला ताबडतोब सुरुवात करा. कदम साहेब, अजून कोण कुठलं बाकी आहे?
Yes sir.
तर कासारवडवलीचं मार्केट आहे, जुनं ग्रामपंचायत आहे. त्या ठिकाणी 9 दुकानांचे गाळे आहेत. त्यांचं आम्ही काल बायोमेट्रिक केलं आहे, तर त्यांना आपण तात्पुरतं कुठेतरी शिफ्ट करू आणि मग नंतर
कुठेतरी ना निर्णय घ्या ना आता. कुठेतरी काय, हे 4 महिन्यापासून चालू आहे, त्याचं भूमिपूजन करून मी 4 महिने झाले विधानसभेच्या आधी.
डिमोलिशन करून टाकतो सर. आम्ही डिमोलिशन करून घेतो सर, तोडून टाकतो सर मी आणि त्याचा प्रस्ताव इस्टेट डिपार्टमेंटला पाठवतो सर आम्ही.
तोडून टाका. याचं कारण असं आहे पाटोळे साहेब, याचं कारण असं आहे, मी त्या दिवशी जेव्हा भूमिपूजनाला गेलो, लोकांनी मला तिथल्या स्थानिक लोकांनी आतमध्ये नेलं, ते एक असा धक्का जरी मारला ना तर खाली कोसळेल.
सर.
ती आहेत जवळजवळ 50 वर्षापूर्वीची सगळी दुकानं आणि ते जुन्या लाकडावर असे कसे तरी उभे आहेत बिचारे, जीव मुठीत धरून तिकडे लोक राहत आहेत. बरोबर ना पाटील कदम साहेब? ते आपण आतमध्ये नारळ फोडायला जात असताना सुद्धा ते हलत होतं. ते ताबडतोब करा, नाही तर लोकांचे जीव जातील. ते माझं भूमिपूजन करून 4 महिने झाले.
सर, ते करून घेतो, करतो सर लगेच. तुम्ही जर
ताबडतोब करा. 15 मार्चात त्या लोकांना शिफ्ट केलं पाहिजे.
15 मार्चच्या हो.
आता डेडलाईन 15 मार्च, 15 दिवसाची मुदत. 15 मार्चात त्या लोकांना पूर्ण शिफ्ट करा आणि जागा एकदम ताब्यात घ्या. नंतर नाहीतरी जागा त्यांना द्यायचीच आहे आपल्याला. नवीन नवीन आपल्या बिल्डिंगमध्ये जागा देतोय ना मार्केटमध्ये आपण त्यांना गाळे, हा करून टाका.
हो, त्यांना पण देतो सर, त्यांना गाडी ठेवलेले आहेत.
अजून काय
तर हे सगळे प्रोजेक्ट्स होते, त्याची यादी आणि त्याचं स्टेटस दिलेलं आहे तुम्हाला. नागला बंदर खाडी ते.
नाही? आता नागला बंदर खाडी किनाऱ्याचं हे बायोमेट्रिक झाले सगळ्या लोकांचे?
सर, बायोमेट्रिक झालेले आहे सर, काही अजून बाकी आहेत. त्यांचे काही प्रश्न होते, आम्ही प्रत्यक्षात साहेबांकडे बसून सोडवण्याचे आम्ही प्रयत्न केलेले आहेत. शेवटी त्यांचं असं रोडे साहेबांकडे
कोणाकडे? हा, मग
इथून
नाही, जेवढे आहेत तेवढ्याला करा ना शिफ्ट. बाकीचं आता शेवटी काय एवढा आता 20-22 एकरचा आपला किती एकर आहे टोटल आहे ना अमृतसर? किती एकर आहे आपला? 22 एकरवर आता काही 2-4 लोकांमुळे जर आपला 22 एकरचा प्रोजेक्ट राहत असेल, थांबत असेल तर चुकीचं आहे ना ते.
सर, त्यांची बेसिकली माहिती अशी आहे सर, मागणी की 2000च्या आतल्या नंतरच्या झोपड्या आहेत काही 23, 24, 2022. तर सर आपल्या शासकीय त्या आपल्या कायद्याप्रमाणे सर 2000च्या आतल्या लोकांना आपण देऊ शकतो, त्या वरच्या नाही देता येत सर.
बघा, पुनर्वसन होत आहे म्हणून आता जर काल कोणी झोपडं बांधलं असेल तर त्याला द्यायची जबाबदारी आपली नाही आहे.
सर हां, ते त्यांची तीच मागणी होती सर.
आपल्या आपल्या नियमानुसार जे आहे ते करा, तर बाकीची कारवाई करा.
राईट, ठीक आहे सर.
काही काही आपले जे कामं चालू आहेत ते
त्या बाळासाहेब ठाकरे कला दालन आणि डिजिटल ॲक्वेरियम.
20% काम झालं सर. त्याच्यानंतर म्युझिकल फाउंटन सर आणि
हां,
त्याच्यानंतर आपलं उपवन जिमखाना.
जिमखाना. अरे एक मी महत्वाचा थांबा, उपवनवरनं आठवलं, काय झालं ते महापौर निवासचा विषय आहे,
सर ते सर त्याच्यामध्ये सर आपण एक हे केलं की DP publish होण्यापूर्वी आपण त्याला परमिशन हे केली आणि त्याच्यामुळे ते हे करून आपण ते स्थलांतरित करून घेऊ
दिलेली आहे ऑलरेडी.
नाही नाही साहेब, महापौर बंगल्याचा
शकतो. महापौर बंगले सर ते त्यागी आणि होळकर जे आहेत मेट्रो चे डायरेक्टर सर,
हे बघा, पुण्यावरनं खास बोलवलं त्यांना मी त्यांच्या त्या कामासाठी.
तर त्यागी सरांशी परवा दिवशी बोलणं झालं आणि त्यांनी ते अलाइनमेंट शिफ्ट करा
आमचं जे महापौर निवास आहे ऑलरेडी त्याचा निविदा प्रक्रिया वगैरे झालेला आहे, रिझर्वेशन आमचं आहे, बाकी काही नाही. थोडीशी अलाइनमेंट चेंज करायची ती करून द्या बस.
सर, त्यांनी तत्वता मान्य केलंय सर, ते शिफ्टिंग करतायत.
अलाइनमेंट चेंज करायची आहे ते तुम्ही त्याला काम चालू करायला सांगा. अलाइनमेंट आपल्या जागेवर हे लोक अलाइनमेंट चेंज करून तुम्हाला हे 15 मार्चच्या आत त्यांना देऊन टाकायचं अलाइनमेंट चेंज करून, म्हणजे जेणेकरून काम जागेवर चालू होईल.
कॉस्मॉस हॉरायझनचा स्विमिंग पूल झाला सर.
हां,
त्याच्यानंतर हे आनंदनगरचं स्विमिंग पूल, त्याच्यानंतर हे वाघबीळ गावातलं स्विमिंग पूल.
ओके.
नंतर हे स्मशानभूमींचं काम चालू आहे सर, 35% काम झालं.
स्मशानभूमीचे कामं किती दिवसात पूर्ण होणार आहेत आता? हे का माजिवडा झालाय ना, किती दिवसात होईल ते माजिवड्याचं?
थोडं हा माजिवडा होत आला सर, थोडंसं थोडं बजेटचा इश्यू आहे म्हणून ते थांबवलं.
एक तरी पूर्ण करून.
ही कंप्लीट करू
आता काय आहे म्हणजे ते पण कॉन्ट्रॅक्टर लोकांना तुम्ही सांगा की शक्यतो ह्या मंथ एंडपर्यंत, पुरवणी मध्ये पण आम्ही टाकलेलं आहे, त्या मंथ एंडपर्यंत नाही म्हटलं तर जवळजवळ 50-60% तरी निधी मिळेल, त्यामुळे ते वितरित करता येईल. तुम्ही तुम्हाला ठेकेदारांना.
सर, ही माजिवड्याची कंप्लीट करू.
काही येऊरचे पण काम बरंच झालं त्याचं.
हो, हे आपण ड्रेजिंग बसवतो सर.
हां
त्यानंतर हे उद्यानाची कामं आहेत सर, ते 12 उद्यानाची कामं चालू आहेत.
हां,
हे मुगापाड्याचं उद्यानाचं काम आहे.
ते नागला बंदरला, अरे अमृतकर, नागला बंदरच्या याच्यावर आपण ते काय बोलतात त्याला, हेलिपॅड झालं का त्याचं डिझाईन फायनल?
सर, लेआउट केला आहे सर, लेआउट केला आहे.
वैभव पाटील,
आता ते एकदा PWD बरोबर डिस्कस कर.
हा ते कलेक्टर साहेब तर लगेच देतात ना तुम्हाला अप्रुव्हल, बोललेत ना ते लोक.
सर.
मग ते ह्या डिझाईन मध्ये दाखवून द्या.
हो सर.
हे लता मंगेशकर संगीत विद्यालयाचं एवढं झालंय का? प्लिंथ झाली आहे
हो, प्लिंथच्या लेवलला आहे. हे फुटबॉल टर्फ आहे सर, दोन आपली कम्प्लिशनच्या जवळ आहे सगळे. ही आपली 12 मजल्यांची बिल्डिंग, त्याचं पण फाउंडेशन
त्याचं?
हे आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विपश्यना केंद्राचं ते हो सर, ते आता निधी आता येतोय त्याचा.
विपश्यना केंद्राचं बरंच झालंय काम तरी. याच्यात एक रुपया सुद्धा महापालिकेचा नाही, सगळे शासनाचे पैसे आहेत. काय हो कदम साहेब? हा,
तर हे आपलं आगरी कोळी भवन आपण महापालिकेने इथून ग्राउंड +1 केलेलं आहे. आता वरती आपल्याला आणखीन 3 माळ्याचा निधी आलेला आहे.
ते फायनल करा. 7 वर्ष झाली साहेब त्याला चालू होऊन.
नाही सर, आता आपण वाढीव आणखीन 3 माळे निधी.
हो, पण ते करा फायनल आणि ते लवकर त्याला टाइम लिमिट द्या. ह्याच वर्षामध्ये आपल्याला दिवाळीला याचं उद्घाटन करायचं आहे. ते टार्गेट ठेवा तुम्ही दिवाळीचं.
ही सर आता ही निवडणुकीच्या अगोदर जी कामं आलेली ती 800 कोटी 850 कोटीची आलेली 52 कामं होती आपली. 52 कोटी आपल्याला तत्वतः मान्यता मिळाली. 27 कामं होती, त्याच्यातली 19ला आपण वर्क ऑर्डर दिलेले आहेत. 3 टेंडर प्रक्रियेमध्ये आहेत आणि 5 कामाची आपली प्रस्ताव करण्यात आले.
अरे अंकेश, ते मला सांगा निघाले की निघाले की सांग.
हो,
हा, आता तुम्हाला अडचण काय काय कुठे?
तर आता नागला बंदरचा आपला विषय डिस्कस झाला आहे. नंतर मोगरपाडा कांदळवन उद्यान विकसित ते आपण ह्याच्या पर्यावरणाच्या आणि वन विभागाच्या परवानगीसाठी चालू आहे त्या दोन्ही कामं. आता जी खत प्रकल्प होतं त्याला वाढीव जागा दोन.
एक मिनिट. खत प्रकल्पाच्यासाठी आता त्या दिवशी आयुक्तांबरोबर आपण पाहणी केली, त्यामुळे आता असं निर्णय झाला की तो जागा आपल्याकडे जवळजवळ 11-12 हजार आहे आणि ताब्यात फक्त 4000 मीटर आहे, बाकी तो डोंगर आहे.
त्या दिवशी सर. Yes sir.
Yes sir.
तर त्याचं काय केलं तुम्ही?
सर, याच्यामध्ये त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे खात्री केली आपण. ते एकूण आरक्षणाचे क्षेत्र आहे 20,700 स्क्वेअर मीटर.
हा,
त्याच्यापैकी 14,170 स्क्वेअर मीटर खाणी मनपाच्या ताब्यात आलं आहे.
ओके.
परंतु त्या 14,170 पैकी 9,980 स्क्वेअर मीटर जे आहे ते डोंगराळ आहे आणि उर्वरित जे आहे 5,156 स्क्वेअर मीटर जो घोडबंदर रोड आहे तो आतमध्ये सरकलाय सर.
हा
डीपीच्या अलाइनमेंटपेक्षा तो आत सरकल्यामुळे रस्त्याखाली जवळजवळ 5,156 स्क्वेअर मीटर हो सर,
हा, एवढी जागा म्हणजे घोडबंदर रोड अजून आतमध्ये आहे.
आत सरकलाय सर तो इकडे व्हायला पाहिजे तो.
हा, मग ते आता जे रस्ते होत आहेत त्या रस्त्यांच्या मध्ये ते करा.
हो सर, म्हणजे मग ते ऑटोमॅटिक 5,000.
कारण काय सरकलेला आहे ना तो, म्हणजे जो जकात नाका तो आतमध्ये, जकात नाक्याचा तो आहे ना तो रोडमध्ये नाही आहे, तो आतमध्ये असं त्यांचं म्हणणं आहे.
हो
तर ते ह्या बाजूची जागा मग तुम्हाला रोड ह्या बाजूला असेल ना थोडा, मग ते तुम्ही हा.
सर, अलीकडे सरकला तो, त्याच्यामुळे तो मग तो 5,000 वाढेल सर तिथं. जर का रस्ता सरकवला तर 5,000 स्क्वेअर मीटर जागा.
पण दुसरं असं आहे की आता तुमच्या ताब्यात जी जागा आली त्याचा मोबदला दिला असणार TDR वगैरे, आणि नियम सारखाच आहे की जी जागा आहे ती ग्राउंड लेवल करून कुंपण भिंत घालून महापालिकेचा नाव बोर्ड वगैरे लागलं पाहिजे.
हो, TDR दिलेला आहे सर. हो सर.
आता इकडे तर अख्खा डोंगरच्या डोंगर आणि महापालिकेच्या विकासकाला मोबदला पण दिलेला आहे. आता ह्याची इन्क्वायरी लावली तर काय होईल मला सांगा. आता हे डोंगर जो आहे तो डोंगर तोडून कोण नेणार? कारण त्या खत प्रकल्पाला जागा लागणार.
कारण सर ते इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्याला
इको सेन्सिटिव्हचा आणि डोंगर तोडण्याचा काही संबंध नाही. इको सेन्सिटिव्ह वाले काय तुम्ही डोंगर तो आपलं रिझर्वेशन डेव्हलप करू नका असं थोडी बोलताय, ते परमिशन देतात ना तुम्हाला. तो आता असं करा, तुम्ही बांधकाम खात्याला कदम साहेब, सोनग्रा साहेब, ते त्यांच्याकडनं घ्या डिटेल आणि बांधकाम खात्यानं त्याचे निविदा हे करून निविदा वगैरे टेंडर वगैरे काढून आता तेवढा खर्च करा तुम्ही त्या जागा ताब्यात घेण्याचा.
सर, आता ते क्रिकेट आहे, थोडासा एक लेवलला प्लॅटफॉर्म करून असं स्टेजमध्ये करायचं का?
नाही कशाला ते पूर्णच करा. याचं कारण असं आहे की तुम्ही आता तिकडनं बघा, आपण फाउंटन गायमुख ते फाउंटन आपला हे पण येतोय, बोगदा पण येतोय, परत आपला 30 मीटरचा रस्ता आपण 60 मीटर पण करतोय. त्यामुळे असं काही करू नका जेणेकरून ते अडचण होईल. जी ग्राउंड लेवल आहे, रोड लेवल आहे, त्या रोड लेवलला करा आणि तसं तुम्ही निविदा प्रक्रिया करा ना हे करा, कारण नंतर मग वर खाली आपल्याला अडचणही होईल परत. परत काय एक प्लॅन्ट आहे तो खाली, एक प्लॅन्ट वर, असं होता कामा नये ना. एका लेवललाच करा ना. आपल्याला कचरा प्रकल्प एवढा आपण मोठा करतो तर.
सर त्याच्यामध्ये 1100 स्क्वेअर मीटर शासनाचा आहे, 1109 स्क्वेअर मीटर. ते ते विनामूल्य मिळावं होणार
ठीक आहे, अजून काय बाकी अडचण आहे संजय?
सर, हे खालचे आपले विषय मगाशी बाकीचे आहेत.
काय
म्हणजे आणि त्यामध्ये आनंदी असतील, बोरिवडे मैदानाचा विषय होता, नंतर महापौर निवासचा पण झाला आहे आणि कासारोटी मार्केटचा पण झाला ते तीन विषय आपण मग.
झालं? आता काय अडचणी कुठे आहेत अजून? झालं आता तुमचं म्हणजे बरं फक्त हे.